इथून या ठिकाणी हे अख्खं अख्खं दुखत असणार, बरोबर आहे ना? आणि इथे पण दुखत असणार. मान वाकडी झाली आहे. ठीक आहे, चला.
पण सर, मी झोपताना कायम सरळ झोपते.
हे बघ, मी स्पेशलिस्ट आहे हाडांचा आणि तुझा मानेचा रिपोर्ट बघून बोलतोय.
म्हणजे मी पूर्वी दोन उशे घेऊन झोपायचे.
त्यानेच तर मणक्यात गॅप पडली आहे ना. तुला एक रामबाण उपाय सांगतो. घरी जाऊन एक दुपट्टा घे आणि ओढणी मानेच्या मागून टाक आणि मान अशी वरती ओढ. मानेवर ताण देऊन ओढणी वरती खेच. भिंतीकडे तोंड करून उभं राहा आणि कोपरे असे भिंतीवर टेकव. 10 सेकंद होल्ड कर. या व्यायामाने मानेत अडकलेली नस मोकळी होईल. सर्वायकलचा त्रास असेल तर रोज याचे 10 रिपिटेशन कर. तुझं नशीब चांगलं म्हणून तू जीवन ऊर्जेत आलीस. आता फ्रीमध्ये बरे होशील, नाहीतर बाहेर व्यायामाच्या 5-6 सेशनसाठी 10-12 हजार रुपये घेतात. साध्या घरगुती उपायांनी हाडांच्या वेदना बऱ्या करण्याचं जीवन ऊर्जेचं ध्येय आहे. आणि मित्रांनो, तुम्ही हे जीवन ऊर्जेचे नैसर्गिक उपाय जास्तीत जास्त शेअर करा आणि गुडघेदुखीचा त्रास असेल तर नक्की जीवन ऊर्जाला भेट द्या. जीवन ऊर्जा आहे गुडघेदुखी संपवणारी एक खरी संजीवनी.
किमया जीवन ऊर्जेची, गुडघ्यांसाठी गरजेची.